प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. सागर रागातच मुक्ताला म्हणतो की मला तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती आणि त्यानंतर त्याच्या रूममध्ये निघून जातो आणि मग त्याच्या पाठोपाठ इंद्रा आणि लक्कीसुद्धा तेथून निघून जातात. तर घडलेल्या प्रकारामुळे मुक्ताला खूप वाईट वाटतं. ती म्हणत असते की आई जे बोलत होती तेच खरं होतं, अशा प्रकारे हे सगळं घरच्यांना कळायला नको होतं. आणि मग त्याचवेळी बापू तिच्या जवळ येतात. ते मुक्ताला सांगतात की सुनबाई, या सगळ्यामध्ये तुझी काही चूक नाही आहे. तर मुक्ता त्यांची खाली मान घालूनच माफी मागते. तर बापू तिला सांगतात माफी मागू नको, हे ताट घेऊन तू आतमध्ये जा आणि सागरला जेवण दे. आणि मग मुक्ता त्याच्या रूममध्ये जाते. तर दुसरीकडे आदित्य पुन्हा काउन्सिलिंगसाठी येतो. त्याला बघून माधवीला खूप आनंद होतो. ती म्हणते की तू बस, मी तुझ्यासाठी पाणी घेऊन येते. आणि मग त्यावेळी आदित्यला तिथे सोफ्यावर, टेबलवर सगळीकडे त्याच्या लहानपणीची खेळणी दिसतात. ती खेळणी बघून तो खूपच खुश होतो आणि लगेच त्यांच्यासोबत खेळायला सुरुवात करतो. आणि हे सगळं बघून माधवीला खूप आनंद होतो. पण तरीही ती मुद्दाम आदित्यला म्हणते की अरे ही जुनी खेळणी आहेत, मी आजच बाहेर काढली होती शाळेत देण्यासाठी आणि तो ट्रॅक्टर तर पूर्णपणे मोडून गेला आहे, तू त्याच्यासोबत नको खेळू. आणि त्यावेळी आदित्य तिला सांगतो की मॅम, माझ्या लहानपणीसुद्धा माझ्याकडे असाच सेम ट्रॅक्टर होता. आणि त्यावर माधवी विचारते हो का, कोण घेऊन आलं होतं, आई का? आणि त्यावर आदित्य सांगतो नाही, माझे पप्पा. आणि ते ऐकून माधवी खूपच खुश होते. आणि मग त्यानंतर आदित्य इतरही खेळण्यांसोबत खेळायला सुरुवात करतो. तर दुसरीकडे सावनी ते इन्व्हलप शोधत असते, मात्र तिला ते घरात कुठेही सापडत नाही. त्याचवेळी हर्षवर्धन त्या ठिकाणी येतो. तो सावनीला दोन तीन वेळा आवाज देतो, पण तिचं त्याकडे लक्षच नसतं. त्यामुळे मग हर्षवर्धन सावनीवर चिडतो. तर ती सुद्धा आवाज चढवत म्हणते की काय चाललंय हर्ष, मी सुद्धा इथे कामात आहे ना. त्यामुळे तो म्हणतो की माझ्याशी अशा भाषेत बोलायचं नाही, माझं महत्त्वाचं काम आहे म्हणून मी तुला आवाज देतोय. आणि त्यावर सावनी विचारते काय काम आहे तुझं? त्यावर हर्षवर्धन तिला विचारतो की त्या पॉवर ऑफ ॲटर्नीच्या पेपर्सचं काय झालं? त्यावर सावनी सांगते की त्या सागरने त्यावर सही केली असेल, तू नको टेन्शन घेऊ. आणि त्यावर हर्षवर्धन म्हणतो ठीक आहे, पण मग तू नक्की काय शोधतीये? त्यावर सावनी सांगते की शाळेमधून एक लेटर आलं होतं आणि त्या लेटरमध्येच त्या काउन्सिलरचं नाव होतं, मला त्याच्याशी बोलायचं आहे. त्यावर सागर म्हणतो की ते लेटर शोधण्यापेक्षा सरळ त्या प्रिन्सिपलला कॉल करून विचार ना. आणि मग त्यामुळे सावनी प्रिन्सिपलला कॉल करते. तर दुसरीकडे सागर अस्वस्थपणे त्याच्या रूममध्ये फेऱ्या मारत असतो. त्याचवेळी मुक्ता त्या ठिकाणी येते. ती सागरला स्वतःच्या हाताने जेवण भरवण्याचा प्रयत्न करते, पण सागर एकही घास खात नाही. तो मुक्तावर खूप नाराज झालेला असतो. त्यामुळे मुक्ता त्याची माफी मागते.
ती म्हणते की सागर, मला माफ करा, मी तुमच्यापासून ही गोष्ट लपवली, मात्र मला भीती वाटत होती की जर तुम्हाला कळलं ना की आदित्य इथे येत आहे तर तुम्ही त्याला जाऊन भेटाल आणि हे सावनीला समजलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. मात्र सागर म्हणत असतो की मी कोणालाही घाबरत नाही, मला माझ्या मुलाला भेटायचं आहे. त्यावर मुक्ता त्याला समजवण्याचा खूप प्रयत्न करते, पण सागर रागातच बाहेर जाण्यासाठी निघतो. पण मुक्ता त्याला पुन्हा एकदा थांबवते. ती म्हणते की मला मान्य आहे, मी ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यापासून लपवायला नको होत्या, पण आता मी तुम्हाला सगळं काही खरं खरं सांगते. आणि मग ती सागरला सांगू लागते की आदित्यच्या मनावर काही गोष्टींचा खूप परिणाम झाला आहे आणि त्यामुळे त्याचं वागणं देखील बदललं आहे. तो अतिशय उद्धटपणे वागतो, मोठ्यांचा रिस्पेक्ट करत नाही आणि याच गोष्टीमुळे त्याला शाळेत प्रवेशही नाकारला होता. पण मी प्रिन्सिपल मॅडमसोबत बोलले, त्यांना सांगितलं की आदित्यच्या मनावर काही गोष्टींचा खूप खोलवर परिणाम झाला आहे, पण तो मुलगा म्हणून अजिबात वाईट नाही. आणि मग त्यांनीसुद्धा आदित्यला शाळेत ॲडमिशन दिलं. मात्र तरीही आदित्यचं वागणं काही सुधारलं नाही. आणि मग अशा मुलांच्या बाबतीत शाळा जो निर्णय घेते तोच निर्णय आदित्यच्या बाबतीतसुद्धा घेण्यात आला. आणि शाळेच्या पॅनलवर माझी आई आहे, त्यामुळे मग आदित्यला तिच्याकडेच काउन्सिलिंगसाठी पाठवण्यात आलं. मला याबद्दल आधी खरंच काहीच माहिती नव्हती, मला खूप नंतर हे सगळं समजलं. आणि जेव्हा आईलासुद्धा हे सगळं समजलं ना तेव्हा तीसुद्धा बॅकफूटवर गेली होती, कारण तिला असं वाटत होतं की यामुळे आपल्या संसारावर परिणाम होईल. मात्र मी तिला समजावलं, तिला यासाठी तयार केलं आणि मग तिनेसुद्धा आदित्यचं सेशन घ्यायला सुरुवात केली. आणि माझ्यावर विश्वास ठेवा, या सेशनचा खरंच खूप फायदा होत आहे. आणि ते ऐकून सागरला खूप आनंद होतो. तर दुसरीकडे सावनी प्रिन्सिपल मॅडमला कॉल करते, मात्र प्रिन्सिपल मॅडम पहिल्यांदा तिला ओळखतच नाही. आणि मग त्यामुळे सावनी नाईलाजाने सांगते की मी आदित्य कोळीची आई आहे. त्यामुळे मग प्रिन्सिपल मॅडम तिला ओळखतात. तर सावनी त्यांना विचारत असते की आदित्यची वागणूक आता बरी आहे ना, त्याचा काही त्रास तर नाही ना? आणि त्यावर प्रिन्सिपल मॅडम सांगतात नाही, आता तो ठीक आहे, काउन्सिलिंग सेशनचा त्याच्यावर व्यवस्थित परिणाम होतोय. आणि त्यावर सावनी म्हणते की माझा आदित्य मुळातच हुशार आणि स्मार्ट आहे, तुम्ही उगाच त्याच्या बाबतीत गैरसमज करून घेतला. मात्र प्रिन्सिपल मॅडम म्हणतात की अजिबात नाही, तो शाळेत रोजच तसा वागत होता आणि त्याच्यात आत्ता हा जो काही बदल घडत आहे ना तो काउन्सिलिंगच्या सेशन्समुळे. आणि त्यावर सावनी म्हणते की अरे वा, जर असं असेल तर मग मलासुद्धा त्यांना भेटायला आवडेल, त्यांचे आभार मानायला आवडतील, नाव काय आहे त्यांचं? आणि मग प्रिन्सिपल मॅडम सांगतात माधवी गोखले. आणि ते ऐकून इकडे सावनीच्या पायाखालची जमीनच सरकते. तर इकडे मुक्ता सागरला सांगत असते की आईच्या सेशनमुळे मी अनेक लोकांची आयुष्य बदलताना बघितली आहेत. आईच्या या सेशन्सचा त्यांना खरंच खूप फायदा होतो आणि तसाच फायदा आपल्या आदीलासुद्धा होऊ लागला आहे.
जेव्हा त्याला त्या पिगी बँकची गोष्ट सांगितली गेली ना तेव्हा तो खूप इमोशनल झाला. त्याला ते सगळं काही आठवलं आणि ते ऐकून सागर मुक्ताकडे बघतच राहतो. त्याचे डोळे नकळतपणे भरून येतात. या गोष्टीचा त्याला खूपच आनंद झालेला असतो. तर मुक्ता त्याला हे सगळं काही सांगत सांगत एक एक घास भरवत असते आणि सागरही अगदी लहान मुलासारखा तिच्या हातून जेवण करत असतो. मुक्ता त्याला सांगत असते की पिगी बँकची गोष्ट ऐकल्यानंतर आदित्य खूप इमोशनल झाला, त्याला जुन्या सगळ्या गोष्टी आठवल्या आणि माझ्यावर विश्वास ठेवा, लवकरच त्याच्या मनात तुमच्याविषयी जो गैरसमज आहे ना तो सुद्धा अलगदपणे बाजूला होईल. आणि ते ऐकून सागरला खूपच आनंद होतो. तो मुक्ताला म्हणतो की प्लीज मला एकदा त्याला भेटू द्या ना. मात्र मुक्ता म्हणते नाही सागर, त्याला आत्ता भेटणं हे आपल्यासाठी खूप धोकादायक आहे, सावनी काहीही करू शकते. तर दुसरीकडे माधवीबद्दल जेव्हा हर्षवर्धनला समजतं तेव्हा त्यालाही आश्चर्य वाटतं. तर सावनी चिडून म्हणत असते की मला वाटलंच होतं या सगळ्यामागे ती मुक्ता असणार, कारण तिनेच आदित्यचं ॲडमिशन शाळेत करून घेतलं होतं. तिला आणि सागरला आदित्यला माझ्यापासून हिरावून घ्यायचं आहे, पण आता मी त्या दोघांना सोडणार नाही, त्यांना जेलमध्येच टाकणार आहे, फक्त एकदा त्यांना रंगेहात पकडते. तर दुसरीकडे मुक्ता सागरला समजवण्याचा प्रयत्न करत असते, पण सागर तिचा हात हातात घेत म्हणतो की मुक्ता प्लीज मला एकदा त्याला भेटू द्या ना. आणि तो अक्षरशः मुक्तासमोर हात जोडतो. त्यामुळे मग मुक्ताचाही नाईलाज होतो. तर दुसरीकडे सावनी म्हणत असते की एकदा का मी त्या सागर आणि मुक्ताला रंगेहात पकडलं की मग मी त्यांना सोडणार नाही. आता बघतेच तिकडे जाऊन नक्की सेशनच्या नावाखाली काय चाललंय. आणि मग ती लगेच माधवीकडे जाण्यासाठी निघते. तर दुसरीकडे माधवी आदित्यला विचारत असते की आजच्या सेशनमधून तू काय काय शिकला. आणि मग आदित्य त्या सेशनमधून जे काही शिकलेला असतो ते माधवीला सांगतो आणि ते ऐकून माधवीला खूप आनंद होतो. आणि मग त्यानंतर ती आदित्यला सांगते की आता तू तुझ्या आवडीचं काम कर, पेंटिंग. त्यामुळे आदित्य खुश होतो. तर दुसरीकडे मुक्ता सागरला घेऊन माधवीच्या घराबाहेर जाते. सागरने एका जादूगाराचा वेश धारण केलेला असतो, पण मुक्ता खूप घाबरलेली असते. ती सागरला विचारते की खरंच तुम्हाला हे सगळं करायचं आहे का? आणि त्यावर तो हो म्हणतो. त्यामुळे मग मुक्ता बेल वाजवते तर सागर बाजूला जाऊन लपतो. माधवी घरातून बाहेर येते. ती मुक्ताला विचारते की आत्ता तू इथे काय करतीये, आदित्य घरातच आहे. पण मुक्तासुद्धा सरळ तिला बाजूला घेऊन जाते आणि दरवाजा उघडाच असल्याने सागर लगेच घरात जातो. आधी तर त्याला बघून आदित्य घाबरतोच, मात्र हा सागर आहे हे त्याला ओळखू येत नाही. आणि मग सागर त्याला सांगतो की मी इथे एका क्यूट आणि स्मार्ट मुलाला भेटण्यासाठी आलो आहे, मला त्याला जादूचे खेळ दाखवायचे आहेत.
आणि मग तो आदित्यला जादूचे खेळ दाखवायला सुरुवात करतो आणि मग हळूहळू आधीसुद्धा त्यामध्ये रमून जातो. तो जादूगारासोबत म्हणजेच सागरसोबत खूप आनंदात वेळ घालवत असतो आणि ते बघून सागरही खुश होतो. तो आदीला अनेक जादू करायला शिकवतो आणि मग त्यानंतर आधीसुद्धा एक छान टोपी तयार करतो. सागर त्याला विचारतो की अरे वा, हे तुला कोणी शिकवलं? आणि त्यावर आदी आनंदाने सांगतो, माझ्या सागर पप्पांनी. आणि ते ऐकून सागरचे डोळे नकळतपणे भरून येतात. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत माधवीला समजतं की जादूगाराच्या वेशात सागर आहे, त्यामुळे ती घाबरते आणि सगळ्यात आधी ती मुक्ताला तिच्या घरी जायला सांगते. पण त्यानंतर सावनी त्या ठिकाणी येते आणि ती त्या जादूगाराला म्हणजेच सागर आणि आदित्यला माधवीच्या घरात एकत्र बघते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.